थे थे। काय मुलांच्या हातामध्ये जर मोबाईल असेल आणि मोबाईलमध्ये आजकाल सगळ्यांच्या जे काय जे काय पैसे फंड जो असतो तो मोबाईलमध्ये असतो आणि मुलं ही लहान मुलं असतात ते गेम खेळतात आणि गेम ह्या अशा प्रकारच्या गेम्स असतात की त्या फसव्या प्रकारच्या गेम आहेत आणि लहान मुलांना मग त्यात आमिषे दाखवले जातात की तुम्ही हे डाउनलोड करा तुम्हाला ही गन घ्यावं लागेल तुम्हाला ही गन घेण्यासाठी एवढे पैसे घ्यावे लागतील आणि ज्या वेळेस एखादं तसे गेम खेळत असतात ते मुलं त्यावेळेस ते टीम फॉ फॉर्म करतात एक पाच सहा जणांची टीम जी असते ती फॉर्म केलेली असते मग ती टीम जे असती ती कधीकधी ती ओरिजिनल टीम पण नसती त्याच्यामध्ये असे चित्र लोक पण इन्वॉल्व्ह झालेले असतात आणि मग ते त्या मुलाला तो त्याचा टीमचा पार्टनर आहे अशा प्रवृत्तीनं तो त्याला सांगतो की मला पण ही आ, गण घ्यावं लागत मग हे सुद्धा पैसे डाउनलोड करत अशा पद्धतीनं हे पैसे जे आसपात ते जातात आणि पालकांनी लहानपणाच्या हातामध्ये मोबाईल जे आहेत ते अँड्रॉइडचे मोबाईल देऊ नयेत पालकांनी म्हणजे दक्षता घ्यावी आणि जर समजा काय असा प्रकार घडला तर जेवढ्या तात्काळ तुम्ही पोलीस स्टेशनला किंवा सायबरला संपर्क साधला तर केलेले पैसे जे आहेत ते परत मिळवण्यासाठी पोलीस तुम्हाला सहकार्य करतील परंतु आता ही घटना घडून बरेच दिवस हो झाले तेव्हा हे पैसे मिळवण्यासाठी पोलिसांना बऱ्याच प्रकारच्या अडचणी देवा नव्हतात घेण्यासाठी ते पैसे साठवले आहेत असं म्हणजे प्रायमरी स्टेजला माहिती मिळते आणि मग तो मुलगा जो आहे तो मुलगा फिरतो आणि गेम खेळत असताना त्यातले पैसे पाच लाख रुपये गेले आहेत असं प्रायमरी त्यांच्यानंतर आल्यानंतर ते बराच वेळ गेलेला आहे आणि मग आता ते आज जर समजा कोणा दाखल झाला तर आम्ही आमच्या सायबरच्या टीमकडनं आमच्या पद्धतीनं ते तपास जे आहे पॅरलर तपास होऊन त्याच्यामध्ये काय करता येईल काय नाही तो आम्ही प्रयत्न करू <laughs> पालकांच्या लक्षात माझ्या मते त्यांना लक्षात कधी आले हां एक आठ दिवसांनी लक्षात आलेलं आहे आणि त्याने पोलिस स्टेशनला किंवा पोलिसांना तात्काळ इंटिवेट करणं गरजेचं होतं पण त्यांनी केलेलं नाही अशा प्रकारामध्ये नागरिकांना आव्हान करतो की जर समजा असा सायबरचा कुठला जरी गुन्हा काय घडला ओ टी पी एक तर कोणी कोणाला शेअर करू नये आता जनरल आहे सगळ्या बँकेनं आर बी आयनं सुद्धा स्ट्रिक्ट गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्यांचं प्रत्येक मोबाईलला माहिती पण दिली जाते पण आजकाल लो जे पब्लिक आहे ते ओ टी पी शेअर करतात ओ टी पी शेअर करू नयेत कुणी कोणाला आणि मोबाईलबद्दल किंवा सा सायबरच्या गुन्ह्याबद्दल काय जर समजा प्रकार घडला तर तात्काळ पोलीस स्टेशनला इंटिव्हेशन द्यावं किंवा एकोणीस तीस जो नंबर आहे सायबरचा हेल्पलाईन नंबर हेल्पलाईन नंबरला जरी समजा त्यांनी माहिती दिली तरीसुद्धा त्यांची मदत होते आपल्याला म्हणजे जे गेलेले पैसे आहे ते आपल्याला फ्रीज करायला मदत होते